आणखी काही कृषी व्यावसायिक पथकाच्या रडारवर. अनुदानित आणि दर्जेदार खतांच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या माथी अक्षरशः माती मारण्याचा प्रकार जिल्ह्यातील काही कृषी व्यावसायिकांनी केल्याचा खळबळजनक प्रकार नुकताच उघडकीस आला. गुणवत्ता नियंत्रण पथकाने आर्णी आणि नेर या दोन प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. तरी आणखी काही कृषी व्यावसायिक गुणवत्ता नियंत्रक पथकाच्या रडारवर आहे. ई-पॉश मशीनशिवाय खताची विक्री केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांना अनुदानित खताची विक्री केल्याची नोंदणी ई-पॉश मशीनवर करणे बंधनकारक असते. नव्हे तर तसा कृषी विभागाने त्यांना दंडकच घालून दिला आहे. मात्र आर्णी येथील आप्पास्वामी कृषी केंद्राच्या संचालकांनी दोनशे पैकी पस्तीस खताच्या पोत्यांची विक्री करताना अशी कुठलीही नोंद ई-पॉश मशीनवर घेतली नसल्याचे गुणवत्ता नियंत्रण पथकाच्या कारवाईत पुढे आले. त्यावरून आर्णी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाची बनावट खाते विक्री करणाऱ्या व्यावसायिकांकडे पुरते डोळेझाक होती, इथे हे देखील स्पष्ट होते. त्यामुळे आत्महत्याग्रस्त तालुक्यातील गरीब शेतकऱ्यांची एवढी मोठी फसवणूक होताना स्थानिक कृषी अधिकारी कार्यालय व तालुका कृषी अधिकारी झोपी गेले होते काय, असा प्रश्नही शेतकरी विचारत आहे. या संबंधाने पंचायत समिती आर्णीचे दत्तात्रय तम्मलवाड यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अ, मी दत्तात्रय तम्मलवाड, कृषी अधिकारी, पंचायत समिती आर्णी. अ, मी रामा फर्टिकेमच्या बाबतीत अ, अ, थोडं एक सांगू शकतो, सांगू इच्छितो की सत्तावीस जून दोन हजार चोवीसला आप्पा आर्णी येथील आप्पा स्वामी कृषी केंद्र येथे तपासणीला गेलो. त्यावेळेस अ, तिथे रासायनिक दहा सव्वीस सव्वीस या रासायनिक कॉम्प्लेक्स खताच्या बॅगा असल्याचे समजले. तरी एकशे अ, ते एकशे पासष्ट बॅग होते. दोनशे बॅगा त्यांना प्राप्त झाल्या होत्या आणि अ, तपासणीवेळी एकशे बा पासष्ट बॅगा शिल्लक होत्या. आणि तपासणीवेळी असं समजलं की ते अ, त्या दहा सव्वीसच्या कॉम्प्लेक्स खताच्या बॅगा त्या इपॉज मशीनमध्ये येणं आवश्यक आहे, कारण त्या कॉम्प्लेक्स खता कॉम्प्लेक्स खतांना सबसिडी केंद्र शासनाच्या सबसिडी आहे. परंतु तसं इपॉज मशीनची प त्या कंपनीनं, रामा फर्टिकेम पुणे या कंपनीनं कोणत्या प्रकारची प्रक्रिया केलेली नव्हती. तसेच अ, त्या प्रक्रियेशिवाय ते खत तिथे पाठवण्यात आलं आणि त्या त्या अन्वये त्या मुद्द्यानुसार मी त्या कंप ज्या कंपनीच्या दहा सव्वीसच्या बॅगांना मी विक्रीबंद आदेश दिला. त्यानंतर विक्रीबंद आदेश दिल्यानंतर अठ्ठावीस तारखेला नंतर आपले तंत्र अधिकारी अ, श्री जानकर साहेब हे आणि प पाटील साहेब, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी हे इथे आले. अ, जानकर साहेबांनी त्या दहा सव्वीस या खताचं नमुना घेतला, तो नमुना प्रयोगशाळेत पाठवला. त्याचा रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी अ, आर्णी तालुक्यात पोलीस स्टेशनमध्ये त्या कंपनीविरुद्ध आणि विक्रेता संबंधित ज्या जो कोणी त्या त्या खताच्या व्यवहारामध्ये गुंतलेले होते त्यांच्याविरुद्ध त्यांनी त्या नमुना फेल आल्यामुळे आणि त्या नमुन्याचा जो काय अहवाल आहे त्या अहवालानुसार एफ I R गुन्हा दाखल केलेला आहे.